नमस्कार मित्रांनो, प्रेमाची सुरुवात जात पाहून होत नाही, पण प्रेम निभावण्याची वेळ आली की जात वेगळी आहे म्हणून समोरून त्या प्रेमाचा शेवट केला जातो. या संवादाने राजा राजा या गाण्याची उत्सुकता वाढली आहे. मिसेस मुख्यमंत्री फेम अमृता धोंगडेचा मालिकेतून नाही तर या गाण्यातून कमबॅक होणार आहे. अभिनेत्री अमृता धोंगडे आणि अभिनेता आयुष संजीव राजा राजा या गाण्याचा लक्षवेधी टीजर समोर आला आहे. या गाण्यामधून लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री अमृता धोंगडे पडद्यावर पुन्हा पुनरागमन करत आहे. त्यामुळे चाहते अत्यंत आतुरतेने या गाण्याची वाट पाहत आहे. राजा राजा गाण्याचा टीजर पाहून दिग्दर्शकांचं तोंड भरून कौतुक होताना पाहायला मिळत आहे. अमृता धोंगडेचा अभिनय असलेल्या राजा राजा गाण्यात परफेक्ट कॉम्बो पाहायला मिळत आहे. अमृताच्या या लुकवर नजरा खिळल्या आहेत. अगदी गावरान लुकमध्ये ती खूपच सुंदर दिसत आहे. सतत पाऊस, व्हॅनिटी नाही अशा अनेक समस्या समोर असताना अमृताने 200 डान्स क्रूसह हे गाणं शूट केलं आहे. या गाण्याच्या शूटवेळी अमृताची तब्येत देखील ठीक नव्हती, तरीही तिने मात्र उत्कृष्ट अभिनय कौशल्याच्या जोरावरती हे गाणं शूट केलं आहे. तर सध्या अमृताला या गाण्यामध्ये पाहून चाहते देखील प्रचंड खुश आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री अमृता धोंगडे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.